मी सरपंच शिवाजी मनोहर पवार, बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. बोहाळी गावातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की दिनांक 19/9/2025 रोजी संध्याकाळी 6-6:30 वाजता एक बेवारस कुत्रा, पिसाळलेला कुत्रा गावात व वाड्या वस्त्यावर फिरत आहे. ह्या कुत्र्याने बोहाळी गावातील अनेक माणसांना आणि जनावरं, शेरडे, कुत्री असतील बाबा पाळीव प्राण्यांना चावा घेतलेला आहे. ज्या लोकांच्या पाळीव प्राणी किंवा शेळ्या मेंढ्या असतील अशा लोकांनी बोहाळी गावातील लोकांनी ग्रामपंचायत संपर्क साधावा. आणि आताच माहितीप्रमाणे की जो रात्री चावलेला कुत्रा आहे, कुत्री किंवा कुत्रा आहे, हा मारलेल्या सदृश्य रूपात पाहण्यास मिळाला आहे. तरी माझी बोहाळी गावातील सर्व लोकांना विनंती आहे की आपण ज्या ज्या घरच्या प्राण्यांना चावलं असेल अशा लोकांनी डॉक्टर्स किंवा डॉक्टर्सशी किंवा ग्रामपंचायत संपर्क साधावा एवढी विनंती.